आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वाशीम येथे भावना गवळी यांचं शक्ती प्रदर्शन सभा. सभेसाठी प्रामुख्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांची प्रमुख उपस्थिती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी प्रत्येक पक्ष हा आपलं शक्ती प्रदर्शन करत आहे. जिल्ह्यात कोणत्या पक्षाची किती ताकद हे दाखवण्यासाठी उमेदवार हे मोठमोठ्या सभा घेत आहेत व त्याच अनुषंगाने वाशीम येथे सुद्धा भावना गवळी यांच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे उपस्थित राहणार आहेत व या शक्ती प्रदर्शन सभेत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना सुद्धा प्रामुख्याने आमंत्रित करण्यात आलेले आहे व त्यांची बॅनरबाजी सुद्धा सभा मैदानात दिसून आली. या सभेवरून असं लक्षात येते की महादेव जानकर हे एकनाथ शिंदे सोबत युती करणार का या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. सदर सभास्थळावर जवळपास एक ते दोन लाख महिलांची उपस्थिती दिसून येत आहे व विविध जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि महादेव जानकर यांच्या सभेला राहणार जास्त महत्त्व.
दर्यापूर तालुक्यातील रोजच्या घडामोडी पहा आता सुपरफास्टमध्ये रोज सायंकाळी सात वाजता फक्त आमच्या Janvikas News चॅनलवर.